कामा नाही. असला पाहिजे. विकास करणारा. नको. गावाचा विघ्न टळो. बरोबर. आणायचा.
Hello, hello, hello.
या वर्षी आपल्याला यात्रा भरवायची.
यात्रा भरवायची.
म्हणून आपल्या गावाची सुधारणा झाली पाहिजे. आपल्या गावामध्ये संडास योजना, लाईट योजना, पाण्याची टाकी, धर्मशाळा, राम मंदिर, विठ्ठल मंदिर, आपलं गाव धरणामध्ये.
झालं पाहिजे. झालं पाहिजे. झालं पाहिजे. झाली पाहिजे. झालं पाहिजे. झालं पाहिजे. झालं पाहिजे. हो.
हमारी मांगे पुरी करो.
तुम्हारी मांगे.
अरे हो येडा माणूस, गाव धरणात गेलं पाहिजे ना, माशाने काही तोडून तोडून खायला पाहिजे का?
गावाजवळ झालं पाहिजे धरण.
कसं होईल?
का बरं?
अरे का डोंगर लागतो उगमाला.
समस्या दांडगी आहे.
दांडगी आहे.
धरणाला लागते नदी.
नदी.
नदीला लागतो उगम.
उगम.
उगम हा डोंगरापासून.
बरोबर.
डोंगर नाही तर उगम नाही तर नदी नाही तर धरण नाही.
उगम नाही. नदी नाही. धरण नाही.
धरण नाही तर पाट.
पाट नाही.
पाट नाही तर आणि मुळात बागायत नाही तर आणि जेव्हा मुळात शेतकरीच नाही, कांदा बी नाही ना लोसण बी नाही.
बागायती नाही. शेतकरी नाही. हा. अरे बापरे, तुम्ही चांगला थांबला जायला.
शेतकरीच्या जीवावर आपलं राष्ट्र आणि राज्य.
प्रश्नच नाही.
शेतकरी सुखी,
सारा जग सुखी.
97 में सात बारा, 98 में काल पडा, 99 में प्याला बचे, 100 में जय जयकार. एकेकाळी एका महात्म्याने वाक्यरचना केली होती.
ती कशी?
डोंगरी दिवे लागतील, सोन्याची शिकोटी होणार, तापीला झरे पडतील आणि 12 वर्षाची मुलगी
लागले. झाली. पडले. भरतार मागणार. भरतारच काय, आता 12 वर्षाच्या मुलीला दोन दोन पोरं व्हायला लागले.
तेव्हा शेतकरी राजा राब राब राबतो आणि आत्महत्या करतो, गळफास घेतो.
हा. हो हो हा. का म्हणून?
याला कारण सरकार.
कोण? सरकार.
सरकार मालाला भाव देत नाही आणि इकडे निसर्ग साथ देत नाही.
देत नाही. देत नाही.
म्हणून शेतकरी राजा आत्महत्या करतो.
बरोबर आहे.
म्हणून कवी राजा काय म्हणतो?
काय म्हणतो?
काय बसणार डोळ्याला तुम्ही देखी यावावर माझाई, काय बसणार डोळ्यालाई तुम्ही देखी यावावर आई.
काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर माझाई. काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर माझाई.
काय बसला डोया लाई, तुम्ही दखिया वावर माझाई. काय बसला डोया लाई, तुम्ही दखिया वावर माझाई.
काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर माझाई. काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर माझाई.
सकाळ उठणू जेवण करी सण गाव घाई घाई.
घाई.
गाव घाई घाई.
घाई घाई.
एक एक जावर पयाम पडी गई आई, मन पयाम पडी गई आई, तुम्ही दखिया वावर माझाई. मन पयाम पडी गई आई, तुम्ही दखिया वावर माझाई.
काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर मलाई. काय बसला डोळ्याला आई, तुम्ही देखील वावर मलाई.
तो बी आवरत ना, आपली बी आवराई देस.
नाव इलाज आहे त्याने आधी.
भाऊ, मी बी छोटा मोठा शेतकरी आहे.
बरोबर.
आणि कर्जामा डुबेल माणूस आहे.
वा, वा, वा.
कर्ज काही उमजू देत नाही.
नाही.
दोन तीन वरी जाया कोरोनानी कोल्ली खुटी ठोकेल होती.
होती.
आधी देवनी वल्ली खुटी ठोकी दिनी.
बापरे.
देव बंद पडायला तयार नाही.
तयार नाही.
पया बी सडाई टाक्यात.
बरोबर.
कैऱ्या बी सडाई टाक्यात.
बरोबर.
आणि जे पहिलं कर्ज दुनिया भरणं.
हाव.
म्हणून माले तुम्हाला सारखा तज्ञ लोकसनी सांग.
काय सांगा भाऊ?
म्हणे शरद भाऊ.
शरद भाऊ.
कर्जामाई कधी मुक्त होणं होई?
ते काय करणं पडी?
कपाशी लाई दे.
अरे बापरे.
नेमकी कपाशीवरच शेतकरी धाव का धरस?
का बरं?
कपाशी म्हटलं म्हणजे जाडं मोठं पीक आहे.
का नको?
एक कट्टे पैसा ई जाई.
वा, वा, वा.
दोन चार सावकार फिटी जातील.
फिटी जातील.
बरं माठ झोपडं कोपडं बांधाई जाई.
वा, वा, वा.
पोरनं लगन म्हणून शेतकरी कपाशीवर धाव धरस.
लग्न होई जाई.
धाव धरस.
मग मी बी काय कर?
काय केलं?
15 बिघा ना 15 बिघा कपाशी लाई दिनी.
अरे बापरे.
हा. कितला बी कष्ट करा तरी पण बायको पोर उपाशी.
बायको पोर उपाशी.
अन बायको पोर उपाशी.
बायको पोर उपाशी.
जिवारी बाजरी पेरी नाही, मी
लाई दिनी कपाशी.
जिवारी बाजरी पेरी नाही, मी लाई दिनी कपाशी. पाणी भराले गवरात पायी, मना पयामा पडी गई आई. पाणी भराले गवरात पायी, मना पयामा पडी गई आई. बाई बसनात डोया
आई, तुम्ही देखील वावर मलाई. काय बसनात डोया आई, तुम्ही देखील वावर मलाई.
कपाशी लाग गई, कपाशीनी उगवण होई गई.
होई गई.
कपाशीवर रोग.
रोग बी का साधा आहेत का?
कसा रे भाऊ?
लाल्या म्हणे मी, बुरशा म्हणे मी, मावा तुरतुरा म्हणे मी, आया म्हणे मी, बोंडअळी म्हणे मी, अशा प्रकारना रोग वाढणार.
रोग वाढणार.
आणि म्हणा कपाशीवर तर आया दणकण्यात.
ओ बापरे.
आया बी साध्या नाही भाऊ.
कशा रे भाऊ?
पण मग आयासना औषध.
हा.
आणि कपाशीना जीवात्मा म्हणजे फवारा.
हा.
फवारा बी का साधा होता का?
कसा होता?
पाहिजे तो फवारा मारा.
वा रे वा.
पहिला हात मारा होता एंडोसल्फान आणि न्यूक्रान.
वा रे वा.
नंतर मारा कराटे, नंतर मारा हुलालो, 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 तो बी मारती ना.
बापरे.
नंतर मारा काय म्हणता तो, काही थायमेट.
थायमेट, हा.
नंतर मारा थंडर.
हा.
बापरे.
वा रे वा.
आणि मग फवारा बी कितला दिनना होता?
कितला दिनना?
8 दिनना मी हप्ता करा, फवारा भारी भारी.
फवारा भारी भारी.
फवारा भारी भारी.
फवारा भारी भारी.
माणूस मरत पण आई मरत नाही, औषध शे का विषारी. हो, माणूस मरत पण आई मरत नाही,
औषध शे का विषारी. जहर गव्हानी पाई, पडी गई आई.
पहिला काय बसला डोया लाई, तुम्ही देखिया वावर मा जाई.
काय बसला डोया लाई, तुम्ही देखिया वावर मा जाई. काय बसला डोया लाई, तुम्ही देखिया वावर मा जाई.
आईसना पायरे वावर सोड दिना.
अरे बापरे.
कपाशी डोकाना पार चालली गई.
बरोबर.
पण मग आया नी उमजू दी रायन्यात.
मग काय करे?
अर्धा बाई कैऱ्या खाई रायन्यात त्या. पहिले देवनी सडाया.
मग?
आणि आता कैऱ्या खाई रायन्यात.
अरे, अरे, अरे.
त्यामुळे वावरमा जाणं येणं बंद.
बंद.
पहिलं कर्जवर कर्ज, डबल कर्ज.
ओ बाप.
आत्महत्या कराशिवाय पर्याय नाही तर मग थायमेटना डबा पिवाशिवाय पर्याय बस मग वावरमा जाणं येणं बंद.
नाही. नाही. बंद.
कारण वावरमा जायचं चित लागत नाही.
बरोबर आहे.
पण मग शेवटी शाहीर आनंद अहिरे भेटना.
काय म्हणे मग?
माले म्हणे, बेटा.
हा.
आईस माई कधी मुक्त होणं होई.
मग?
त्या आया येची टाका म्हणे.
ओ बापरे. ओ आबा, काय एक झाड आहे का, एक आई आहे का?
असं. ते काय एक झाड आहे का, एक आई आहे का?
मग?
पण मग येचा, मग कशा येचा?
कसा येचा?
डबडामा राखेल, राखेलमा टाका, भ्याऊ नका येचाले.
भ्याऊ नका येचाले.
अरे भ्याऊ नका येचाले.
भ्याऊ नका येचाले.
भावारेंडा घरचे यंदा भरायला या माहिती आले.
अरे भावारेंडा घरचे यंदा, भयामा पडी गई आई, मला पटली आई, मना भयामा पडी गई आई.
काय बसला डोया लाई, तुम्ही देखील वावर मा जाई. काय बसला डोया लाई, तुम्ही देखील वावर मा जाई.
काय बसला डोया लाई,
तुम्ही देखील वावर मा जाई. काय बसला डोया लाई, तुम्ही देखील वावर मा जाई.
यात्रा, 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 यात्रा.
चल.